मित्रांनो, मी अरकान रफिक फकीरावाले आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विधानसभा निवडणूकपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यास सुरुवात केली होती. मित्रांनो, मात्र फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने तसेच योजनेसाठी पात्र आणि अपात्र महिलांची छाननी सुरू झाल्याने योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आजपासून सुरू झालेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या रखडलेला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. मित्रांनो, या महिन्याच्या पंधराशे रुपयाची रक्कम आठ मार्च रोजी म्हणजेच जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, आदिती तटकरे यांनी सांगितले की आठ मार्च रोजी शनिवार असला तरी त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचा विशेष सत्र आयोजित करण्यात आला आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. मित्रांनो, या दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता, पण काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसा देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली होती. मित्रांनो, मात्र आता महिला दिनी दोन्ही हप्ते एकत्र मिळणार असल्याचे स्पष्ट झाल्याने फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबाबत निर्माण झालेला संभ्रम दूर होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.